नमस्कार. आजचा हा जो व्हिडिओ मी अपलोड करत आहे, आज मी दोन छोटे छोट्या मुद्द्यांवर घेणार आहे आणि दोन्ही छोटे छोटे मुद्दे महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंधित नाही तर देशाच्या राजकारणाशी आहेत. अर्थात त्या घटनांचे पडसाद महाराष्ट्रात उमटणं साहजिकच आहे. पहिलं म्हणजे काल दिल्लीचे उप माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांची कोर्टाने सुटका केलेली आहे बेलवर. त्यांनी असं सांगितलेलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर का त्याच्यावर केसवर निर्णय व्हायला वेळ लागत असेल तर एक प्रकारे जस्टिस डिलेड म्हणून या मुद्द्यावर त्यांनी त्याला बेल दिलेली आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासात राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना जेलमध्ये टाकणं, आजही अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत आणि ते जेलमध्ये आहेत. जेलमध्ये असले असणारे मुख्यमंत्री म्हणजे असं लगेच कोणीतरी म्हणा म्हणू शकतं की लालू प्रसाद यादव यांच्या बाबतीत काय, त्यांनी राजीनामा दिला, अशी अनेक नावं येऊ शकतात, त्याची मला कल्पना आहे. पण जेलमध्ये राहूनही मुख्यमंत्री आज दिल्लीचे अरविंद केजरीवालच आहेत. स्वतंत्र भारतातली ही एकमेव घटना. मला जरा अगदी ब्रीफ हा व्हिडिओ असल्यामुळे मला फटाफट काही घटना सांगायच्या आहेत. मुळात असं दिसतंय की ज्यांना ज्यांना E D, C B I, income tax याद्वारे कुठे ना कुठेतरी अरेस्ट केलं, काहीतरी केस गेल्या दहा दहा साडेदहा वर्षात लावण्यात आलेली आहे, त्यातली एकही केस सिद्ध झालेली नाही. ज्या छगन भुजबळांना आर्थर रोड जेलमध्ये अडीच वर्ष देवेंद्र फडणवीसांच्या काळात ठेवलं गेलं, ते छगन भुजबळ आज देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात बसलेले आहेत. ज्या अजित पवारांवर नरेंद्र मोदींनी भोपाळच्या सभेत सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला, ते अजित पवार आज उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत. एक प्रकारे राईट विंगर्स, जी कोणती भाजप भाजप ही राईट विंगर पार्टी आहे, तर राईट विंगर्सनी एक लेफ्ट विंगर्सची एक स्टाईल असते की ते आपल्या विरोधकांना पूर्णपणे संपवून टाकतात. तर भारतात आता जी काही गेल्या दहा वर्षात आपण परिस्थिती पाहतोय की आमच्यात एकतर तुम्ही सामील व्हा, नाहीतर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकतो, अशाच प्रकारची ट्रीटमेंट छगन भुजबळांना मिळाली. राहुल गांधींनी खुलेआम सांगितलेलं होतं की काँग्रेस के कुछ दिग्गज नेता मेरे माँ के पास आए, रोए की अब हम ये तकलीफ सह नहीं सकते. की राहुल गांधींचे शब्द मी तुम्हाला सांगतोय. आणि त्यानंतर काही दिवसात मिलिंद देवरा आणि अशोक चव्हाण या काँग्रेसच्या दोन दिग्गज नेत्यांनी, एकानी भाजपमध्ये तर एकानी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि दोघंही खासदार राज्यसभेत गेलेले आहेत. हे एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग आहे. एकतर तुम्ही आमच्यात या, नाही तर तुम्ही नक्की गुन्हा केला आहे किंवा नाही याची आम्हाला माहिती नाही, पण आम्ही कुठलाही गुन्हा तुमच्यावर ठोकून देऊ, तुम्हाला जेलमध्ये टाकू. मग एखादा अरविंद केजरीवाल लढत राहतो, एखादा सिसोदिया लढत राहतो, तो लढतो तेव्हा न्यायालयाला असं लक्षात येतं की अरे हे तर सगळं चुकीचं आहे, बाहेर पडतात. पण सरकारचं काम झालेलं असतं, आम्ही तुमच्या कामात एक वर्ष व्यत्यय आणला. एक प्रकारची आणीबाणी ही गेल्या दहा वर्षात आपण पाहतोय. आणि मनीष सिसोदिया यांच्या रिलीजनी पुन्हा हे सिद्ध केलं, यांना बेल मिळून हे सिद्ध केलेलं आहे की आत्तापर्यंत जे काही अरेस्ट केलेले होते ते जसे त्याच्यात कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही, तशाच प्रकारचं एक प्रकारे व्हिंडिक्टिव्ह पॉलिटिक्स आणि आमच्या विरोधात राहाल तर जेलची हवा खाल, नाही तर अजित पवार, छगन भुजबळ यांच्यासारखे आमच्यात या आणि मंत्रिपदाची खुर्ची घ्या, असं डील सुरू आहे. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. तुर्तास इतकेच. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजचा माझा दुसरा व्हिडिओ आहे तो गेले आठ दिवस जवळपास राज्यसभेत गाजत आहे. तो विषय म्हणजे जया बच्चन आणि भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यामध्ये एक प्रकारे जी तू तू मैमे झाली त्याबद्दल. जया तरुण कुमार भादुरी या भोपाळचे नावाजलेले पत्रकार तरुण कुमार भादुरी यांच्या कन्या, त्या फिल्म इंडस्ट्रीत आल्या, मोठ्या झाल्या, अमिताभ बच्चन यांच्याशी विवाह केला. जवळपास ही त्यांची पाचवी टर्म आहे समाजवादी पार्टीच्या खासदार म्हणून उत्तर प्रदेशातनं राज्यसभेत. आता पाचवी टर्म म्हणजे आपण धरूया जवळपास चोवीस पंचवीस वर्ष त्यांना ऑलरेडी झालेली आहेत. तर त्याच्यामुळे एक ज्येष्ठ सदस्य त्या या सदनाच्या आहेत. आता त्यांनी पहिल्यांदा म्हणजे आपलं नाव कसं घ्यावं, आपने मेरे को जया अमिताभ बच्चन क्यों कहा, हे भलेही त्यांचं म्हणणं हे थोडंसं मला योग्य नसेल, कारण नॅचरली ते त्यांना उत्तर असं देण्यात आलं की आपका नाम वही लिखा है इसके लिए मैंने वो पढ़ा. हे त्यांचं म्हणणं जेवढं बरोबर आहे तेवढंच काल ज्या मुद्द्यावर त्यांनी आपला आवाज उठवला उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या विरुद्ध, तो अगदी योग्य आहे असं मला वाटतं.
त्यांनी हे सांगितलं की सभापती महोदय, आपका जो टोन है, मैं एक कलाकार हूं, आपका जो टोन है वो मुझे ठीक नहीं लग रहा. ही जी त्यांची भावना होती ती अतिशय योग्य यासाठी आहे. याचं कारण कुठलाही विरोधी टोन हा भारतीय जनता पार्टी सहन करू शकत नाही. त्यांना फक्त स्वतःची स्तुती सुमनं पार्लमेंटमध्ये किंवा विधानसभेत उधळली जावीत याच्या पलीकडे त्यांना काहीही ऐकायचं नसतं. मी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या सर्व ठिकाणच्या विधानसभा, विधान परिषद जवळून कव्हर केलेले आहेत म्हणून सांगू शकतो. हरेन पंड्या यांच्या मृत्यूनंतरची एक मला खुनानंतरची मला एक घटना आठवते. काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते अमरसिंग चौधरी बोलायला उभे राहिले. गुजरातीत त्यांनी एक असं विधान केलं की हा तर पॉलिटिकल मर्डर आहे. त्यांचं एवढेच शब्द होते, आ तो पॉलिटिकल मर्डर छे, एवढाच त्यांचा शब्द होता. त्यावर ऑब्जेक्शन वगैरे काहीही नसताना तेव्हाचे सभापती विधान गुजरात विधानसभेचे मंगलदास पटेल उभे राहिले आणि त्यांनी इमिजिएटली सांगितलं, नाही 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 नाही, ये चलेगा नहीं. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या मुद्द्यावर संपूर्ण विरोधी पक्षाला त्या दिवशी सस्पेंड केलं आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदींचं भाषण झालं हरेन पंड्यांना श्रद्धांजली वाहणारं. मला आठवतं, मी तेव्हा लिहिलेलं होतं कॉपीमध्ये की Narendra Modi moved the condolence motion even as the opposition were not opposition was absent, in absentia of the opposition, असं मी लिहिलेलं होतं. आपल्या विरुद्ध कुठलाही स्वर यायला नको, ही एक ही एक त्यांची जी मनातली मनातली भावना आहे ती अतिशय चुकीची आहे. त्याचबरोबर विधानसभा, लोकसभा किंवा संसद वगैरे जे काही सभागृह आहेत ते म्हणजे एखादं स्कूल नाही. ज्या काही जया बच्चन यांच्या भावना होत्या, ये कोई स्कूल नहीं है की हम आपने बोला यहाँ बैठो वगैरे अशा प्रकारचं जे काही कधी कधी चालतं ते योग्य नाही. आपण येऊ शकतो, बसू शकतो, आपल्याला जे वाटेल ते बोलू शकतो. आणि ते जे त्यांचे शब्द आहेत जगदीप धनखडना उद्देशून की आप ऊपर बैठे लेकिन हम सब एक ही है, ही सुद्धा जया बच्चन यांचे शब्द माझ्या दृष्टीने अतिशय योग्य होते. उलट त्यावेळेला जगदीप धनखड यांनी जे उत्तर दिलं की you are an actor and you act what director says, याच्यामध्ये हिडन मिनिंग काय काय होतं हे कदाचित पाहायला लागेल. मला असं वाटतं की जया बच्चन या समाजवादी पार्टीच्या आहे आणि समाजवादी पार्टी या इंदिरा गांधी किंवा इंदिरा काँग्रेसच्या सध्या जवळ आहेत, तर त्याच्यामुळे इंडी अलायन्सला एक प्रकारे धक्का देण्यासाठीच काय प्रकार आहे.
मला एकूणच संसदेला शाळेसारखं ट्रीट करणं, कॉलेजसारखं ट्रीट करणं, तुम्ही आला का नाही, तुम्ही बसा, वेळेवर या, हे सगळं ट्रीट करणं हेच पटत नाही. मग माझे प्रश्न फार वेगळे आहेत. मग नरेंद्र मोदी पंतप्रधान स्वतः पार्लमेंटमध्ये किती वेळ हजर असतात हा फार मोठा प्रश्न आहे. पत्रकारांशी कधीही न बोलणारे नरेंद्र मोदी, त्यांना आम्ही हा प्रश्न विचारूच शकत नाही. पण मग स्वतः त्यांचाही प्रेझेन्स पाहायला पाहिजे ना, त्यांचं कोण पाहणार? ते किती वेळा प्रश्नांची प्रश्नाला उत्तर असं देतात. एकूणच विरोधी सूर ऐकायचा नाही ही भावना हे त्या जगदीप धनखड यांच्या एकूण तू तू मैमेमधून डोकावलं. आज जरा दोन छोटे छोटे व्हिडिओ अपलोड करत आहे, आपण मला सबस्क्राईब करा. तीनशेच्या घरात माझे सबस्क्रिप्शन पोचलेले आहेत. धन्यवाद.